या हमीरसेन मी मटाची जी परंपरा श्री श्रीकांत पाटीलजी त्यांच्या मुलगी द्रौपदी ठाकूर टोटल भारत देशामध्ये तीन लाख विद्यार्थी मध्ये मध्ये तुमच्या महाराष्ट्राचे ट्वेंटी फाईव्ह पंचेचाळीस विद्यार्थी मध्ये एक नंबर आमच्या देशामध्ये नंबर आहे आमच्या श्रीकांत पाटीलच्या मुलगी वैष्णवी पाटील फार संभाळत आहे तुमचे स्वभाव कसा आहे बघा किती शांत समाधान आहे आनंद अभ्यास करणारे व्यक्ती असलं विद्यार्थी पाहिजे आज उद्दीजित नगरचे नाही इथे महाराष्ट्राचे आणि देश म्हणून नाव आणलेले आमचे आई पाटील सर्व हा आता लिंग घेत नाही तुम्हाला काय करू जाऊ दे आनंद आहे सर्वांना तोंडाचा आनंद तुमच्या असं

हैं है खुद माली ने भूल कहा जाते हैं दे जीवन को आकार गुरु कर सपनों को साकार गुरु ढोल गुरु के चरणों के सुरबित चंदन है हाथ जोड़ सब गुरुजनों का दिल से वंदन है मेरा संसार है गुरुवर मेरा अभिमान है गुरुवर ज्ञान की खान है गुरुवर तुम्हें प्रणाम है गुरुवर मेरा संसार है गुरुवर मेरा अभिमान है गुरुवर ज्ञान की खान है गुरुवर तुम्हे